नमस्कार. कधीकधी असं होतं का की सगळं काही ठीक असूनही आतून बरं वाटत नाही? म्हणजे सततचा थकवा, एक प्रकारची अस्वस्थता, पण याचं नेमकं कारणच कळत नाही. तर आज आपण ह्याच न समजणाऱ्या लक्षणांमागच्या एका महत्वाच्या पण लपलेल्या कारणाचा पर्दाफाश करणार आहोत. चला सुरुवात करूया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे जाणवतं की ऊर्जाच नाहीये, जेवण झालं की पोट फुगल्यासारखं वाटतं, त्वचेवर तेज नाही किंवा विनाकारण वजन वाढतंय. सगळे रिपोर्ट्स तर नॉर्मल येतात, पण आतून मात्र थकल्यासारखं आणि आजारी असल्यासारखं वाटत राहतं. अनेक जण याला काय म्हणतात की हा फक्त स्ट्रेस आहे किंवा वाढत्या वयाचा परिणाम आहे आणि याकडे दुर्लक्ष करतात. पण थांबा, या समस्या केवळ वय किंवा तणावामुळेच होत नाहीत. ही सगळी लक्षणं एका अशा गोष्टीकडे इशारा करत आहेत ज्याला सायलेंट इन्फ्लमेशन म्हणतात. हो, ही एक अशी स्थिती आहे जिथे शरीराच्या आत हळूहळू दाह किंवा सूज वाढत असते, पण ती आपल्याला पटकन लक्षात येत नाही. तर मग हे इन्फ्लमेशन म्हणजे नेमकं काय आहे, याबद्दल खूप गैरसमज आहेत. चला, ही न दिसणारी समस्या काय आहे आणि त्यामागचं खरं विज्ञान काय आहे हे सोप्या भाषेत समजून घेऊया. ही लक्षणं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपलं शरीर आपल्याला पाठवत असलेले धोक्याचे इशारे आहेत. विचार करा, 7-8 तास छान झोप घेऊनही सकाळी फ्रेश न वाटणं, जेवणानंतर लगेच पोट गच्च होणं, त्वचेच्या समस्या किंवा काही केल्या कामात लक्षच न लागणं, हे सगळं असं सांगत असतं की आपलं शरीर आतून या सायलेंट इन्फ्लेमेशनशी झगडत आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इन्फ्लमेशन म्हटलं की आपल्याला काहीतरी वाईटच वाटतं, पण प्रत्येक इन्फ्लमेशन वाईट नसतं. शरीराच्या फायद्याच्या प्रतिसादात आणि शरीराला नुकसान पोचवणाऱ्या दीर्घकालीन स्थितीत एक मोठा फरक आहे. चला तर तो नेमका फरक काय आहे ते पाहूया.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इन्फ्लमेशन म्हणजे आपल्या शरीराची स्वतःची एक डिफेन्स सिस्टीम आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कुठे जखम होते, इन्फेक्शन होतं किंवा कोणताही बाहेरचा घटक शरीरात येतो, तेव्हा आपलं शरीर त्याच्याशी लढायला जे काम सुरू करतं त्यालाच इन्फ्लमेशन म्हणतात. हे आपल्या शरीराचं स्वतःचं फर्स्ट एड आहे.
आणि इथेच सगळा खेळ आहे. एका बाजूला आहे ॲक्यूट इन्फ्लमेशन, जे आपल्यासाठी चांगलं आहे, म्हणजे जखम झाल्यावर सूज येते, ती तात्पुरती असते आणि जखम बरी करायला मदत करते. पण दुसरीकडे आहे क्रोनिक इन्फ्लमेशन. हे दीर्घकाळ म्हणजे महिने किंवा वर्षानुवर्षे टिकून राहतं. यात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सतत अलर्ट मोडवर राहते, ज्यामुळे ती आपल्या चांगल्या पेशींना नुकसान पोचवायला लागते.
आणि म्हणूनच या क्रॉनिक इन्फ्लमेशनला सायलंट किलर असंही म्हटलं जातं.
का? कारण ते खूप शांतपणे, हळूहळू, आपल्याला कोणतीही मोठी सूचना न देता आतून आपल्या शरीराला पोखरत असतं आणि आपल्याला त्याचा पत्ताही लागत नाही. जर ह्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन type 2 diabetes, fatty liver, हृदयाचे आजार आणि इरिटेबल बॉवेल सिंड्रोम म्हणजेच IBS सारख्या गंभीर आजारांना हे निमंत्रण देऊ शकतं. म्हणूनच या छोट्या वाटणाऱ्या लक्षणांना वेळीच ओळखणं खूप गरजेचं आहे. आता मनात प्रश्न येतो की हे क्रॉनिक इन्फ्लमेशन होतं तरी कशामुळे? तर याचं उत्तर आपल्या दैनंदिन जीवनशैलीतच दडलेलं आहे. चला बघूया आपल्या कोणत्या सवयी याला खत पाणी घालतात. ही आहेत ह्याची चार मुख्य कारणं. सगळ्यात मोठं कारण आहे प्रक्रिया केलेले पदार्थ आणि साखरेचं अतिसेवन. त्यानंतर येतं आतड्यांमधलं असंतुलन, म्हणजे चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियाचा बिघडलेला बॅलन्स. तिसरं आहे सततचा मानसिक ताण आणि चौथं म्हणजे अपुरी झोप आणि व्यायामाचा अभाव. या सवयी शरीरात हळूहळू इन्फ्लमेशन वाढवत नेतात. पण घाबरू नका. सगळ्यात चांगली बातमी ही आहे की आपण यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवू शकतो. चला, आता समस्येबद्दल बोलून झालं, आता उपायांकडे वळूया. या इन्फ्लमेशनशी लढण्यासाठी एक सोपी आणि अत्यंत प्रभावी योजना पाहूया.
ही आहे आपली पाच पायऱ्यांची नैसर्गिक योजना. या सोप्या पण अत्यंत प्रभावी उपायांनी आपण शरीरातील इन्फ्लमेशन नैसर्गिकरित्या कमी करू शकतो. चला तर मग एक एक पायरी सविस्तरपणे समजून घेऊया.
इन्फ्लमेशनची सुरुवात बहुतेकदा आपल्या आतड्यांमधून होते, कारण शरीराची 70%पेक्षा जास्त रोगप्रतिकार शक्ती तिथेच असते. त्यामुळे सर्वात पहिलं काम म्हणजे आतड्यांना शांत करणं. यासाठी काय करायचं, तर रिफाईंड साखर, तळलेले पदार्थ आणि अल्कोहोल यांसारख्या दाह वाढवणाऱ्या गोष्टी काही दिवसांसाठी पूर्णपणे बंद करायच्या. आपली दुसरी पायरी आहे आहार. असं म्हणतात की तुमचं अन्नच तुमचं औषध आहे आणि हे 100% खरं आहे. दाह विरोधी आहार निवडायला मदत करणारा एक सोपा ग्रीन फॉर्म्युला लक्षात ठेवा. चला, हा GRE formula सोपा करून सांगतो. जी म्हणजे ग्रीन, म्हणजेच हिरव्या पालेभाज्या रोज खायच्या. आर म्हणजे रिच इन अँटीऑक्सिडंट्स, म्हणजे बेरीज, आवळा, हळद यांसारखे पदार्थ. पहिला ई आहे अर्ली डिनर, म्हणजे रात्री 8च्या आत जेवण. दुसरा ई आहे एक्स्ट्रॅक्टेड ऑइल्स, म्हणजे रिफाईन तेलाऐवजी घाण्याचं तेल वापरायचं. आणि एन म्हणजे नट्स आणि सीड्स, जसं की अक्रोड, जवस आणि चिया सीड्स. हे सगळे पदार्थ नैसर्गिकरित्या शरीरातील सूज कमी करतात.
आता काही सुपर हिरो पोषक तत्वांबद्दल बोलूया. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स, जे जवस आणि चिया सीड्समध्ये भरपूर मिळतात, ते इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर हळदीतलं कर्क्युमिन हे एक पॉवरफुल अँटी इन्फ्लेमेटरी एजंट आहे. पण त्याचं शरीरात शोषण वाढवण्यासाठी ते नेहमी चिमूटभर काळ्या मिरीसोबत घ्या.
आपलं मन आणि शरीर एकमेकांशी जोडलेलं आहे. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन वाढतो आणि तो थेट इन्फ्लमेशन वाढवतो. त्यामुळे तणाव कमी करणं खूप गरजेचं आहे. रोज फक्त 10 मिनिटं दीर्घ श्वास घेण्याचा सराव, प्राणायाम किंवा संध्याकाळी एक छोटा फेरफटका मारणंसुद्धा खूप फरक घडवू शकतं. आणि आपली शेवटची पण तितकीच महत्त्वाची पायरी, शरीराला डिटॉक्स आणि दुरुस्तीसाठी वेळ देणं. रात्री 11च्या आधी झोपल्याने आपल्या शरीराला स्वतःला दुरुस्त करण्यासाठी एक गोल्डन विंडो मिळते. पुरेशी झोप, दिवसभरात भरपूर पाणी पिणं आणि रात्री उशिरा खाणं टाळणं या सवयी शरीराच्या नैसर्गिक उपचार प्रक्रियेला मदत करतात. तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? चला, काही महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, इन्फ्लमेशन झाल्यावर उपचार करण्यापेक्षा ते होऊच न देणं हे केव्हाही चांगलं.
जर तुम्हाला खूप दिवसांपासून असा थकवा किंवा पचनाच्या समस्या जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अजिबात उशीर करू नका. CRP आणि ESR सारख्या साध्या रक्त तपासण्यांमधून शरीरातील इन्फ्लेमेशनची पातळी कळू शकते. पण हो, स्वतःचं निदान करण्याऐवजी तज्ज्ञांचा सल्ला नेहमीच महत्त्वाचा असतो.
म्हणून जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. ही जी काही लक्षणं आहेत त्यांच्याकडे आजार म्हणून पाहण्याऐवजी आपलं शरीर आपल्याशी साधत असलेला संवाद म्हणून पहा. आपलं शरीर आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतंय. ते ऐकणं आणि त्यावर योग्य वेळी योग्य कृती करणं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
आता जाता जाता फक्त एक प्रश्न. ही सगळी माहिती ऐकल्यावर आपल्या शरीरातील हा छुपा दाह कमी करण्यासाठी आजपासून एक छोटासा पण जाणीवपूर्वक बदल आपण कोणता करणार आहोत यावर नक्की विचार करा, कारण छोट्या छोट्या बदलांमधूनच निरोगी आयुष्याची सुरुवात होते.